आज आपण SangitasCookingCornerमध्ये अतिशय टेस्टी भजी बनवणार आहोत. नाश्त्यासाठी, हलक्या फुलक्या भुकेसाठी किंवा तुम्ही ही जेवणाबरोबर जरी खाल्लेत, बनवून घेतले तरी अतिशय जेवणाची चव वाढवणारे असे हे कुरकुरीत भजी कसे बनवायचे ते बघूया. पिठाचा आपण इथं अजिबात वापर नाही केलेला आहे आणि जर तुमच्याकडे बेसनचं पीठ नसेल तर ह्या पद्धतीत तुम्ही भजी बनवून बघा, मस्त टेस्टी आणि पौष्टिक भजी तयार होतात. तर कमी साहित्यात आणि कमी वेळेत हे भजी तयार होतात. तर हे भजी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथं घेतलेली आहे मुगाची डाळ. हिरव्या मुगाची डाळ मी इथं वापरलेली आहे. जर तुम्हाला हिरव्या मुगाची डाळ घ्यायची नसेल तर तुम्ही इथं अख्खे मूग जे येतात तेही तुम्ही इथं घेऊ शकता, पण ते भिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, त्याच्यासाठी हिरव्या मुगाची डाळ मी इथं घेतलेली आहे. इथे तुम्ही अगदी जी पिवळी डाळ येते मुगाची, म्हणजे जी आपण रेग्युलर यूज करतो ती इथे तुम्ही घेतली तरी चालेल. पण हे भजे आहेत ते आपण पौष्टिक बनवतोय, त्याच्यासाठी अगदी सालीसकट जी डाळ येते हिरव्या मुगाची ती मी इथं वापरलेली आहे. आता ही हिरव्या मुगाची डाळ आहे ती आपण अगदी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊया. धुताना अगदी हलक्या हाताने आपल्याला चोळून घ्यायचे आणि ह्याच्यावरची जी पावडर लावलेली असते ती फक्त आपल्याला धुवून काढायची आहे. तर ही डाळ आहे ती थोडीशी भिजायला वेळ लागतो. तर हे डाळ आहे ते 1 ते 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर अगदी तुम्ही ते कोमट पाण्यामध्ये जरी ही डाळ भिजत ठेवली तरी चालेल. कोमट पाण्यामध्ये भिजवली, तुमच्याकडे जर वेळ असेल तर भिजत 2 ते 3 तास भिजत ठेवा. जर वेळ नसेल तर कोमट पाण्यामध्ये अगदी अर्ध्या ते 1 तासात ही डाळ अगदी व्यवस्थित अशी भिजून तयार होते. तर ही डाळ आहे ती आपण स्वच्छ धुतलेली आहे. आता इथे आपण कोमट पाणी घालणार आहोत. कोमट पाणी घातलं की पटकन ही डाळ अगदी व्यवस्थित भिजून तयार होते. जी आपण येल्लो डाळ आपण रेग्युलर यूज करतो मुगाची डाळ, ती अगदी भिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन भिजते. पण ही जी डाळ आहे हिला साल असते, त्याच्यामुळे ही थोडीशी भिजायला हिला जास्त वेळ लागतो. ही डाळ आपली व्यवस्थित अशी भिजलेली आहे. तुम्ही बघू शकता साली ह्याच्या एका साईडला झालेल्या आहेत, म्हणजेच ही डाळ आपली व्यवस्थित अशी भिजून तयार झालेली आहे. आता ही डाळ आहे ती अगदी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेणार आहे. तर बारीक करताना आपण ही सालीसकट बारीक करणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी न पाणी घेता ही डाळ आपण अगदी जाडसर अशी बारीक करून घेणार आहे. पाण्याचाही तर आपण अजिबात वापर करणार नाही आणि ही डाळ आहे ती अगदी जाडसर अशी आपण बारीक करून घेणार आहे. तर मसाले इथं आपण घालणार आहोत. तर सगळ्यात अगोदर घेतलेले आहे मी लसूण. लसणीच्या जवळजवळ 4 ते 5 पाकळ्या मी इथं घेतलेल्या आहेत. मिरच्या घेतलेल्या आहेत 4. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मिरच्यांचं प्रमाण इथं कमी जास्त करून घ्या. त्याच्यानंतर घेतलेलं आहे 1 चमचाभर जिरं मी इथं वापरलेलं आहे. त्याच्यानंतर घेतलेलं आहे चवीप्रमाणे मीठ. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करून घ्या.
त्याच्यानंतर मी इथं घेतलेलं आहे 1 चमचाभर धना पावडर वापरलेली आहे. ह्याच्याऐवजी अगदी तुम्ही अख्खे धने जरी हलकेसे भाजून इथं वापरलेत तरी चालेल. त्याच्यानंतर घेतलेले आहे मी कोथिंबीर. तर कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे पाण्यामध्ये. अगदी एक 10 ते 12 पाने इथं मी कढीपत्त्याची पण घेतलेली आहेत. ह्यानी पण मस्त अशी टेस्ट येते. आणि हे मिश्रण आहे ते न पाणी घालताच आपल्याला अगदी मिक्सरमधून जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. तर आपण इथं हिरव्या मुगाची डाळ वापरलेली आहे आणि त्याच्यामध्ये सालीचं प्रमाण असतं आणि ह्या सालींमध्ये बऱ्यापैकी पाण्याचं प्रमाण असतं. त्याच्यामुळे जरी हे बारीक करताना तुम्ही पाण्याचा इथं वापर केला नाही तरी हे मिश्रण आहे ते थोडंसं तरी पातळ होतं. तर हे आपण जाडसर बारीक केलेलं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर जर तुम्ही पिवळी डाळ इथं वापरलीत, म्हणजे जी रेग्युलर मुगाची डाळ असते ती जर तुम्ही इथं वापरलीत तर हे मिश्रण आहे ते अगदी घट्टसर तयार होतं, कारण त्याच्यावरती साली नसतात. तर हे आपण मिश्रण बारीक करताना अगदी मी 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर केला होता, त्याच्यामुळे हे मिश्रण आहे ते हलकंसं पातळ झालेलं आहे. आता हे मिश्रण आहे ते व्यवस्थित हे होण्यासाठी मी इथं 1 चमचाभर बेसन वापरलेलं आहे. इथं बेसनऐवजी तुम्ही अगदी कॉर्नफ्लॉवरचाही वापर करू शकता. तर हे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपण फेटून घेणार आहे. तर हे 5 ते 6 मिनिटं हे मिश्रण आहे व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे हे जे आहे ते अगदी हलकं फुलकं ही डाळ अगदी हलकी फुलकी तयार होते. तर हे मिश्रण व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी हलकी फुलकी झालेली आहे. आपण इथं अजिबात सोडा, इनो वगैरे अजिबात वापरलेला नाही, तरी हे भजी अगदी तेलावरती छान असे फुगून तयार होतात. तर तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं बॅटर झालेलं आहे. तुम्हाला जर इथं वाटत असेल की आपलं हे मिश्रण आहे ते थोडंसं पातळ आहे, तर ह्याच्यामध्ये अगदी तुम्ही परत 1 चमचाभर पिठाचा इथं वापर करू शकता. तर हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे भजी याचे तयार करून घेऊया. तर कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की अगदी छोट्या आकारामध्ये आपण इथं तेलावरती भजी सोडून घेणार आहोत. तर हे चमच्याच्या साहाय्याने आपण भजी अगदी तुम्ही आवडीप्रमाणे ह्याचा आकार ठेवू शकता. तर मी अगदी छोट्या आकारामध्ये हे भजी इथे तेलावरती सोडून घेतलेले आहेत. अगदी हे भजी बनवणं सोपं आहे, मस्त टेस्टी तयार होतात. कसलंही पीठ इथं आपण वापरलेलं नाही. जर तुमचं मिश्रण आहे ते घट्टसर तयार झालं तर तुम्हाला इथं कोणतंही पीठ वापरायचं गरज नाही. अगदी ह्या भजी अगदी मुगापासून तुम्ही हे भजी तयार करू शकता. जर पीठ पातळच झालं तर तुम्ही पीठ घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालेल. तर हे मिश्रण सॉरी हे भजी आहेत ते तेलावरती आपण अगदी फ्राय करून घेणार आहोत. तेलाचं टेम्परेचर हे जास्त गरम पण नसावं आणि जास्त कोमट पण नसावं. मीडियम आचेवरती तेल गरम करून घ्यायचं आणि तेलावरती भजी सोडल्यानंतर अगदी थोड्या वेळाने हे भजी आपल्याला हलवायचे आहेत. तेलावरती मस्त असे फुलून भजी तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता छान असे फुगून आलेले आहेत. आपण इथं कोणताही इनो सोडा वगैरे अजिबात वापरलेला नाही, तरी पण मस्त असे भजी तयार झालेले आहेत. छान असा कलरही आलेला आहे, मस्त कुरकुरीत तयार होतात आणि हे भजी आहेत ते अगदी गरम गरमच खायला खूप छान लागतात. त्याच्यामुळे जेव्हा पण हे तुम्ही भजी बनवाल ते अगदी गरम गरमच खायला घ्या, मस्त टेस्टी लागतात, अतिशय पौष्टिक भजी तयार होतात. तर हे भजी बनवायला तर जास्त वेळ लागत नाही, अगदी भिजलेली डाळ असेल तर पटकन हे भजी तयार होतात. मस्त मसालेदार भजी तुम्ही हे नक्की करून बघा.
हे आपण
तिखट मसालेदार भजी बनवलेले आहेत. तुम्हाला जर गोड भजी बनवायचे असतील अगदी गव्हाच्या पिठापासून तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण अगदी गव्हाच्या पिठापासून गुळातले गुलगुले आपण बनवलेले आहेत. एकदम स्पॉन्जी गुलगुले अगदी तुम्ही 4 ते 5 दिवस ठेवून तुम्ही अगदी नाश्त्यासाठी तुम्ही हलक्या फुलक्या भुकेसाठी तेही तुम्ही खाऊ शकता. मस्त चवीलाही खूप छान लागतात आणि आषाढ स्पेशल आपण ती रेसिपी बनवलेली आहे. तर हे भजी एकदा तुम्ही नक्की करून बघा. तर तुम्हाला रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा.